स्वागत आहे तुमचं वीस दिवसांच्या professional basic to bridal mehndi designing कोर्समध्ये. गप्पा तर होतच राहतील, पण कामाला सुरुवात करण्याअगोदर श्री गणेशाय नमः. सुरुवातीला तुम्हाला हवा आहे एक पेपर आणि एक प्रोफेशनल मेहंदी कोन. मार्केटमधला मेहंदी कोन मी इथे यूज करत नाही आहे, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसतंय. आता मी जे ड्रॉ करते त्याला नक्की काय म्हणतात आणि या पूर्ण वीस दिवसांच्या जर्नीमध्ये तुम्हाला काय शिकायला मिळणार आहे, या सगळ्या गोष्टी मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून काहीतरी माझ्याकडून तुम्हाला शिकण्यास काहीतरी मदत होईल ही माझी अपेक्षा आहे. जर काही नवीन शिकायचं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ बघा. सुरुवातीला मी horizontal line, vertical line, thick line आणि आता मी चौथी डिझाईन ड्रॉ करत आहे. बट ह्या सगळ्याच्या अगोदर काय त्यामागचं एक Secret आहे, ते Secret मी तुम्हाला शेअर करणार आहे. ते सिक्रेटमध्ये म्हणजेच मी आत्तापर्यंत फक्त आणि फक्त लाईन्स ड्रॉ केलेल्या आहेत. तर लाईन्स ड्रॉ करताना तुम्हाला त्या विदाऊट टच करून लाईन्स ड्रॉ करायच्या आहेत आणि लाईन्स ड्रॉ करताना काय तर सुरुवात आणि शेवटला पॉईंट येता कामा नये. हे प्रोफेशनल आर्टिस्टमधलं एक best out of best secret आहे, जे की तुम्हाला आत्तापर्यंत मे बी माहीत नसेल, तर आत्ताच्या आणि आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला हे शिकायला मिळालं आहे. किंवा लाईन जी काढली जाते ती विदाऊट टच करून काढली जाते आणि सुरुवात आणि शेवटला कुठेही पॉईंट द्यायचा नाही आहे. सो व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल लाईनची प्रॅक्टिस तुम्हाला ह्याच पद्धतीने करायची आहे. तीन नंबर जे मी काढला आहे त्याला मी थिक लाईन असे म्हणेल किंवा तुम्ही बोल्ड लाईन असे देखील म्हणू शकता. चौथा जो आहे तो मी लाईन आणि डॉट, त्याला आपण कोणत्या नावाने प्रोनाऊन्स करायचं तर त्याला आपण स्पॉट लाईन म्हणून इंट्रोडक्शनमध्ये त्याचं नाव जे आहे ते आपल्याला घेता येईल. काही समांतर अंतरावरती लाईन्स ड्रॉ करून त्या तुम्हाला दोन एक ह्या सिक्वेन्समध्ये डॉट्स क्रिएट करायचे आहेत आणि ब्युटिफुल असे डिझाईन ड्रॉ करायचे आहे. तर आजचा हा व्हिडिओ नक्की काय शिकायला मिळणार आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईन्स किती इम्पॉर्टंट आहे पूर्ण जर्नीमध्ये मेहंदी आर्टिस्टच्या, तसेच लाईन्समुळे किती लाईन्समध्ये किती व्हरायटीज आहेत आणि लाईन्समधून फक्त लाईन आणि डॉटचा उपयोग करून तुम्ही किती वेगवेगळ्या पद्धतीने डिझाईन्स ड्रॉ करू शकता, या पूर्ण गोष्टींचं नॉलेज आज मी तुम्हाला देणार आहे. स्पॉट लाईनबद्दल सांगितलं. पाचवी जी लाईन आहे ती वेव लाईन. त्या वेव लाईनला वेव लाईन का म्हणली जाते, पाण्याच्या लहरी कशा असतात तशाप्रमाणे तुम्हाला अप आणि डाऊन ह्यामध्ये ही वेव लाईन क्रिएट करायची आहे. त्यामुळे त्याला लाईन पण वेव लाईन लहरी लाटाची एक रेष जर मराठीत सांगायचं गेलं तर हे नाव असेल. सहावं जे आहे तर सहावं ही व्हायब्रेट लाईन. जर जेव्हाही तुम्ही ही लाईन्स काढाल तेव्हा तुमच्या ज्या हाताचे मोशन्स असतील ते तुम्ही बघा, जाणवा, फील करा. त्यामध्ये तुम्हाला असं की व्हायब्रेशन्स फील क व्हायब्रेशन्स येतात आणि त्यानंतर ती लाईन्स ड्रॉ केली जाते. आ सातवी जी लाईन आहे त्याला स्पॉट लाईन किंवा अपलिफ्टमेंट लाईन ह्या लाईननी देखील ओळखलं जाऊ शकतं. अप आणि लेफ्ट. अपलिफ्टमेंट म्हणजेच काय की वर खाली वर खाली या पद्धतीमध्ये ह्या लाईन्स ड्रॉ केलेल्या आहेत. आणि सिम्पल आठवी देखील लाईन मी त्याच पद्धतीने ड्रॉ करत आहे. लाईन ड्रॉ कशी करायची याचं Secret मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो I hope so तुम्ही सगळ्या गोष्टी काटेकोरपणाने आणि नीटनेटकेपणाने समजून घेऊन त्या इम्प्लिमेंट कराल, त्या अंमलात आणून त्याची व्यवस्थित जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर खूप बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे. तर आठ नंबरची ही डिझाईन फक्त आपण लाईनपासून जे आहे ती क्रिएट केलेली आहे. नऊ नंबर मी तुम्हाला फक्त लाईन आणि डॉटमुळे कशी डिझाईन्स तयार करतात तर चला तर बघूया. बघा, तर पहिल्याच दिवशी कुठल्याही क्लासमध्ये कोन मेकिंग, रोल मेकिंग सगळं शिकवलं जातं, बट ते सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आता तुम्ही जर कोन कसे बनवायचे हा जर व्हिडिओ तुमच्याकडे नसेल किंवा तुम्ही जर माझ्या चॅनलला फर्स्ट टाईम जर व्हिजिट केला असेल तर मी तुम्हाला सांगेन की आवर्जून चॅनलमध्ये कोन मेकिंग कसे बनवायचे आणि कोन रोलिंग, कोन पॅक ह्या सगळ्या गोष्टीचे डिटेल्समध्ये व्हिडिओ आहेत. आणि रिसेंटली आपला जो क्लास झाला होता फोर्टी डेजचा, त्या फोर्टी डेजच्या क्लासमध्ये लाईनविषयी मी सविस्तर इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि माझे जे व्ह्युअर्स आहेत मी अपेक्षा करते की ते हे व्हिडिओ खूप काळजीपूर्वक ऐकतील आणि लाईन्स कशी ड्रॉ करायची ही खूप जास्तीत जास्त आणि चांगल्या पद्धतीने ते स्वतःलाही आणि इतरांनाही समजावून सांगू शकतात, जर तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असतील तर. ठीक आहे. तर पुन्हा लाईनपासून मी एक शेप घेतलेला आहे, तो म्हणजे ट्रायंगल किंवा त्रिकोण. आणि कंटिन्यू जर त्याच्या आतमध्ये आपण व्हरायटीज ऑफ त्रिकोण किंवा मल्टिपल जर आपण ड्रॉ करतो आहे मल्टिपल शेपमध्ये, मल्टिपल साईजमध्ये, तर एक नवीन अशी डिझाईन फक्त लाईनपासून तुम्हाला तयार होताना दिसते. आता लाईन ड्रॉ करताना कधी पण व्हर्टिकल लाईनच्या बाबतीत मी तुम्हाला सांगेन की ती टॉपकडून बॉटमकडे येणारी असायलाच पाहिजे. ठीक आहे. टॉपकडून बॉटमकडे कधीही तुम्ही रिव्हर्स गाडी चालव चालवाल तर ती तुम्ही रिव्हर्स गाडी कधीही वेगाने चालवू शकत नाही, पण ज्या सरळ गाडी चालवत असताना तुम्हाला जो स्पीड धरता येतो तो रिव्हर्स गाडी चालवताना तुम्ही स्पीड धरू शकत नाही. त्यामुळे कोन कधीही उलटा चालवला जाऊ नये. उलटा जेव्हाही तुम्ही कोन चालवता तेव्हा ॲटोमॅटिकली तुमचा जो स्पीड आहे तो डाऊन होत असतो. ठीक आहे. अशा लहान लहान खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला ह्या वीस दिवसांच्या क्लासेसमध्ये शिकायला मिळणार आहेत. आणि एक लाईनपासून आपण कमीत कमी पंधरा ते सोळा डिझाईन आज क्रिएट करणार आहोत. सो तुम्ही हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही खूप दहा ते पंधरा वेळा ह्या प्रत्येक डिझाईनची जर प्रॅक्टिस केली तर ती तुमच्यासाठी इम्पॉर्टंट राहणार आहे. आता जी तिसरी कन्सेप्ट आहे, मी सगळ्या गोष्टींची उत्तरं ही तुम्हाला ॲट अ टाईम देणार आहे, बट वेळ आल्यावरती. जसं तीन नंबर बोल्ड लाईन होती, या लाईनविषयी मी काहीच बोलले नव्हती. बोल्ड करतानाची एकच secret मी तुम्हाला सांगेन आणि आणि असे मेनी खूप सारे secret ह्या व्हिडिओमध्ये दडलेले आहेत. बोल्ड करताना मात्र तुम्हाला जसं लाईन करताना मी तुम्हाला सांगितलं की विदाऊट टच करून लाईन ड्रॉ करायची असते, तसंच बोल्ड करताना देखील आपला जी कोणा आपली जी कोणाची टीप आहे ती सरफेसला कधीच टच करायची नसते. बोल्ड करताना तुम्हाला जी कोणाची टीप अप ठेवूनच तुम्हाला बोल्ड करायचं असतं, म्हणजेच विदाऊट टच मध्ये राहून सरफेस कोणताही असू दे, मग ती स्किन असू दे किंवा तो पेपर असू दे, सरफेस कोणताही असेल तरी पण विदाऊट टच करून तुम्हाला ती लाईन किंवा बोल्ड लाईन ही ड्रॉ करायची आहे. इवन अजून एक secret मी तुम्हाला सांगेन की डॉट ड्रॉ करताना देखील तुम्हाला सरफेसला टच करायचं नसतं, त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी मी इथे क्लिअर करत आहेत. आता तुम्हाला जर तुमच्या नोट्स बनवायच्या असतील तर त्या कशा बनवायच्या त्याचा आन्सर मी देत आहे. जर नोट्स मेकिंग करायचे असेल तर नोट्स मेकिंगमध्ये मी सांगितलेल्या लहान लहान टिप्स, secret तुम्ही तुमच्या बुक्समध्ये त्या त्याविषयी नोट डाऊन करू शकता. पण नोट डाऊन करण्यापूर्वी मी तुम्हाला एकच रिक्वेस्ट करेन की एक गोष्ट सांगितली आणि ती लगेच नोट डाऊन करू नका, तर पूर्ण दहा ते पंधरा मिनटाचा व्हिडिओ बघितल्यानंतर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय शिकायला भेटतं आहे एखाद्या गोष्टीविषयी. फॉर एक्झाम्पल एक लाईन असेल तर आत्तापर्यंत लाईनविषयी मी जितक्या काही गोष्टी सांगितल्या तितक्या सगळ्या गोष्टी पहिले ऐका, एक गुड लिस्नर म्हणून तुम्ही तिथे काम करा आणि नंतर तुम्ही त्या गोष्टी नोट डाऊन करू शकता. नाव अबाउट मी बोलणार आहे स्लँटेड लाईन. स्लँटेड लाईन म्हणजे तिरपी लाईन. तिरपी लाईन ड्रॉ करताना ही तुम्हाला विदाऊट टच करून ड्रॉ करायची आहे. तिरपी लाईन ड्रॉ करताना तुम्हाला जर लाईन्समध्ये कन्फ्युजन होत असेल तर सिम्पली तुम्ही एक क्रॉस डिझाईन करून घ्या बॉक्सच्या आतमध्ये आणि त्यानंतर त्या क्रॉसच्या अकॉर्डिंग तुम्ही ते लाईन्स ड्रॉ करू शकता. तिरपी लाईन ड्रॉ करताना कधी पण हॉरिझॉन्टल लाईन ही साईडपासून आणि मिड लाईन ही सॉरी व्हर्टिकल लाईन ही मिडपासून स्टार्ट केली गेली पाहिजे. This one is another secret जे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जस्ट लाईन आणि डॉटपासून आपण दोन वेगवेगळ्या प्रकारचे ग्रीड चेक्स म्हटलेले आहे. आणखी एक गोष्टीचं ग्रीड आणि चेक्स कसं बनतात, तर ग्रीड आणि चेक्स म्हणजेच काय, तर एक जाळे. जाळे म्हणजेच त्याला प्रोफेशनल लँग्वेजमध्ये ग्रीड किंवा चेक्स डिझाईन या नावाने ओळखलं जातं. तर अशा दोन पद्धतीच्या वेगवेगळ्या डिझाईन्स फक्त लाईन आणि डॉटपासून आपण क्रिएट केलेल्या आहेत. Then जर तुम्ही चौदा नंबरमध्ये जर एक गोष्ट नोटीस केली असेल तर दोन्ही डिझाईनसाठी जे स्पेस आहे ते स्पेस इवन ठेवू म्हणजे सारखेच ठेवलेलं आहे आणि त्या सारख्या स्पेसमधून मी दोन डिझाईन क्रिएट केलेल्या आहेत. पुन्हा मी स्लांटेड लाईन ह्या स्लांटेड हॉरिझॉन्टल लाईनला फर्स्ट प्रायोरिटी देते आणि हॉरि व्हर्टिकल स्लांटेड लाईनला मी सेकंड प्रायोरिटी देऊन ह्या लाईन्स ड्रॉ करत आहे. लाईन्स ड्रॉ केल्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला खूप मिनी साईजमध्ये, आता जर तुम्ही फिफ्टीन नंबरचा जो आत्ता करंटली मी जो ग्रीड ड्रॉ करत आहे त्याला जर आपण फोर्टीन नंबरशी कम्पेअर केलं तर अत्यंत लहान साईजमध्ये हे ग्रीड काढून त्याच्या आतमध्ये सिम्पली डॉट्स डिझाईन करत आहे. सिक्स्टीन नंबरचा ग्रीड हा अजून इंटरेस्टेड असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तीन वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स मी तुम्हाला ड्रॉ करताना दाखवणार आहे. फोर्टीन, फिफ्टीन आणि सिक्स्टीन. फोर्टीन आणि फिफ्टीनमध्ये आपण सिंगल लेअर ग्रीड बघितली. आता सिक्स्टीनमध्ये आपण ड्युअल लेअर ग्रीड कसे तयार करायची ते सांगणार आहे. ग्रीडच्या बाबतीत दुसरी मोस्ट सिक्रेट आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे सिंगल लेअर ग्रीड आणि dual layer, triple layer. Layers layers म्हणजे काय तर रेषा. तुम्ही एक लाईन मारताय त्याला सिंगल लेअर ग्रीड, तुम्ही दोन लाईन ला मारताय त्याला ड्युअल लेअर ग्रीड, तुम्ही तीन लाईन मारताय त्याला ट्रिपल लेअर ग्रीड, अशा नावांनी ह्या ग्रीड्स ज्या आहेत त्या ओळखल्या जातात. त्यामुळे ग्रीडमध्ये देखील प्रकार असतात हे तुम्हाला आज कळालं असेल. ग्रीड म्हणजे काय हेही तुम्हाला कळालं असेल. आणि फक्त लाईन आणि डॉटचा उपयोग करून तुम्ही किती सुंदर आणि छान डिझाईन्स तयार करू शकता. व्हर्टिकल, हॉरिझॉन्टल आणि स्लँटेड लाईन असे तीन लाईनचे मुख्य प्रकार आहेत. तर हे तीन प्रकार तुम्हाला कळाले असतील. आता मी कसं म्हणाले होते की लाईन हा जर एक टॉपिक घेताय त्याच्यावरती जर नोट्स मेकिंग करताय तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुमच्या नोट्स इव्हन कंप्लीट होणार नाही आहेत. सो लाईनचे किती प्रकार असतात, लाईन कशी ड्रॉ केली पाहिजे, त्यानंतर लाईन्समध्ये जे तीन मुख्य प्रकार आणि वेव लाईन, व्हायब्रेट लाईन ह्यांसारखे देखील प्रकार मी सांगितले. I hope so तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. Do not forget to.